आणि दादा म्हणतात ते खरे. एक तर तिथं इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे तिथं नवीन कंपन्या येत नाही, ट्रॅफिकचा मोठा प्रॉब्लेम तिथं झालेला आहे. अशा दादा जाऊन कुठंतरी लोकांचं म्हणणं, आता आम्ही ज्या भूमिका तिथं मांडलेल्या आहेत हे कदाचित दादांना पटत असाव्या, पण दादांना कितीही त्या पटल्या शेवटी निर्णय हा मुख्यमंत्र्यांचा असतो. भाजप कुठंतरी दादांची कोंडी करतंय का, विकासाची कोंडी करतंय का? त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री ज्या ज्या भागातून प्रतिनिधित्व करतात त्या त्या भागाला मुद्दामून भाजपकडनं दुर्लक्ष केलं जातंय का? पण भाजपला मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही या नेत्यांच्या परिसरामध्ये नाही तर मतदारसंघाला नाही तर ज्या विभागामध्ये ते आहेत त्याला तुम्ही दुर्लक्ष करत असला नाही तर कुरगुड्या करत असला त्यात मात्र नुकसान हे गरिबाचं त्या ठिकाणी होत. आणि दादा म्हणतात ते खरे. एक तर तिथं इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे तिथं नवीन कंपन्या येत नाही, ट्रॅफिकचा मोठा प्रॉब्लेम तिथं झालेला आहे. अशा दादा जाऊन कुठंतरी लोकांचं म्हणणं, आता आम्ही ज्या भूमिका तिथं मांडलेल्या आहेत हे कदाचित दादांना पटत असाव्या, पण दादांना कितीही त्या पटल्या शेवटी निर्णय हा मुख्यमंत्र्यांचा असतो. भाजप कुठंतरी दादांची कोंडी करतंय का, विकासाची कोंडी करतंय का? त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री ज्या ज्या भागातून प्रतिनिधित्व करतात त्या त्या भागाला मुद्दामून भाजपकडनं दुर्लक्ष केलं जातंय का? पण भाजपला मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही या नेत्यांच्या परिसरामध्ये नाही तर मतदारसंघाला नाही तर ज्या विभागामध्ये ते आहेत त्याला तुम्ही दुर्लक्ष करत असला नाही तर कुरगुड्या करत असला त्यात मात्र नुकसान हे गरिबाचं त्या ठिकाणी होत.